श्री गुरुदेव नमस्कार. आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे. त्या ताटाच्या मापापेक्षा थोडं जास्त आपण साईडने एक एक इंच कट करून घ्यायचं आहे. पहिली खडूनी मार्किंग करून घ्यायची व त्यानंतर आपण ते कट करून घ्यायचं. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या पद्धतीने आपण हा असा दोन गोल एकावेक ठेवून कट केलेले आहेत व हे साईडचे कापड आपण डिझाईनसाठी वापरणार आहोत. गुलाबी कलरचा ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेला आहे, त्या कापडाचा इथे वापर करून आपण डिझाईन करणार आहोत रुमालाला. मैत्रिणींनो, मी आधी आपल्या चॅनलवरती पंधरा ते वीस प्रकारचे ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. आपल्या चॅनलला एकदा भेट द्या व नक्की ते व्हिडिओ पहा. ताटावरचे रुमाल व Samiksha fashion creation असे सर्च केले की आपले ताटावरचे सर्व रुमालाच्या डिझाईन एकाखाली एक तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला एकदा नक्की भेट द्या व वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल नक्की पहा. आपण हे ताटावरचे रुमाल विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. आपल्याकडे घरात ब्लाऊज पीस असतात, काही ब्लाऊज पीस असे असतात की ते खूप पातळ असतात, ते आपण शिवतसुद्धा नाही, ते घरात असेच राहतात. ते तसेच घरात ठेवण्यापेक्षा टाकाऊतून टिकाऊ असे ताटावरचे रुमाल मी तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, हे दोन गोल आपण तयार करून घेतलेले आहेत व गुलाबी कापडाचे चार गोल तयार करून घेतलेले आहेत छोटे छोटे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल बारीक मोठे असे घेऊ शकता. आपण हे दोन गोल एकमेकांवर ठेवलेले आहे व याला दाबटीप देऊन घेणार आहोत. पहिल्यांदा याला सरळ टीप देऊन घ्यायची आहे व कात्रीने थोडे थोडे कट करून याला दाबटीप द्यायची आहे. हे पहा, हे अशी थोडी थोडी कात्रीने ते कट करून घ्यायचं आहे व याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे हा गोल व्यवस्थित आपला तयार होईल. हे कापड थोडंसं पातळ आहे, त्यामुळे ह्याचा थोडासा फुगा येत आहे, त्याला त्याच्यावर डिझाईन केल्यावरती व्यवस्थित बसून जाते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापडाचा कलर घेऊ शकता. मी इथे थोडीशी लेसचा वापर करून याला डिझाईन केलेली आहे. आता आपण हा गोल सरळ करून घेतलेला आहे व याला दाबटीप देऊन घेत आहोत. मैत्रिणींनो, खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत व ब्लाऊज पीसपासून दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी तोरणामध्ये कवडीच्या तोरणाचे दोन तीन प्रकार दाखवलेले आहेत, मण्यांचे तोरण दाखवलेले आहे, लोकरीचे तोरण दाखवलेले आहेत व साडीच्या किनारीपासून तोरण दाखवलेले आहे, ब्लाऊज पीसपासून सुद्धा तोरण तयार करून दाखवलेले आहेत, खणाचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण असे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे तोरण मी तयार करून दाखवलेले आहे. तोरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे आपण गोल जे चार तयार केले ते एकासमोर एक असे आपण इथे शिवून घेणार आहोत. हे पहा, हे असे चार गोल शिवून घ्यायचे आहेत व आपण इथे मध्ये डिझाईन करणार आहोत. मध्ये आपण हा त्रिकोणी कापणी आकार कट करून घेतलेला आहे, तो आपण इथे शिवून घेणार आहोत व त्यानंतर त्याच्यावरती लेस शिवून घ्यायची आहे.
हे पहा, हे अशी शिवून घ्यायचं आहे व आता आपण आपल्याकडे जे अवेलेबल लेस असेल ती येथे वापरायची आहे. तुम्ही तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती तुम्ही येथे वापरा. गोल्डन कलरची असेल तरीही चालेल. मी येथे ही लेस वापरलेली आहे. हे पहा, आपण आता ही लेस सर्व गोल व त्रिकोणांवरती शिवून घेणार आहोत. आपण जे इथे गोल शिवलेले आहेत व जो चौकोन शिवलेला आहे त्यावरती व्यवस्थित असा आकार देऊन आपण ही लेस शिवून घ्यायची आहे. म्हणजे ते कापडाचे धागे निघणार नाहीत व ते कापड खराब होणार नाही. एकदा कापडाचे धागे निघायला लागले की कापड लवकरच खराब होते. हे पहा, हे असे आपण संपूर्ण गोलांना लेस शिवून घ्यायचे आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे बघा, या पद्धतीने आपण संपूर्ण रुमालाला लेस शिवून घेतलेली आहे व आता आपण याला साईडने अशी डिझाईन करणार आहोत. ही त्रिकोणी आकाराची डिझाईन घे करायची आहे. चार चार इंचाचे चौकोनी तुकडे करायचे आहेत. तुम्ही तीन तीन इंचाचे सुद्धा करू शकता व त्याच्या अशी त्रिकोणी डिझाईन करून ती आपण येथे साईडने संपूर्ण रुमालाला शिवून घ्यायची आहे व त्यानंतर ना आपण त्यावरती लेस शिवणार आहोत. तुम्ही येथे वेगळी लेससुद्धा वापरू शकता किंवा जी आधी वापरलेली आहे ती वापरू शकता. हे पहा, या पद्धतीने संपूर्ण रुमालाला आपण हे असे त्रिकोणी डिझाईन करायचे आहे व त्यावरती आपण लेस शिवून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. हे पहा, आपण संपूर्ण रुमालाला कापणी आकाराची डिझाईन केलेली आहे, त्रिकोणी आकाराची. आपण त्यावरती लेस शिवून घेत आहोत. म्हणजे आपला ताटावरचा रुमाल हा खूप सुंदर असा दिसणार आहे. आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने हा आपण ताटावरचा रुमाल पूर्ण केलेला आहे. हे पहा, आपण हा असा ताटावर ठेवलेला आहे. या मापाचं आपलं ताट आहे, असं थोडं मोठंच आहे. रुमाल खूप छान असा आपला झालेला आहे. हे पहा, हे असा रुमाल आपण तयार केलेला आहे. हा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.